ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 26 फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे. आता महाशिवरात्रीनिमित्त आपण शिवलीलामृत पारायण करत असतो. तर हे शिवलीलामृत पारायण का करावे, तसेच याचे महत्त्व काय आहे, प्रत्येक अध्यायाचे महत्त्व काय आहे, तसेच यापासून आपल्याला कोणते फायदे होतात, याबद्दलचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्र साजरी केली जाते. पंचांगानुसार 26 फेब्रुवारीला चतुर्दशी तिथीचा प्रारंभ हा सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी होणार असून 27 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर आपल्याला महाशिवरात्र ही 26 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. महाशिवरात्र हा जगभरातील शिवभक्तांसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. महाशिवरात्र हा तो दिवस आहे जेव्हा शतकानुशतके प्रतीक्षा, तपस्या आणि साधना केल्यानंतर भगवान शिव आणि माता पार्वती यांचे अखेर एकत्रीकरण झाले होते. तर काहींसाठी ही ती रात्र आहे जेव्हा भगवान शिव यांनी तांडव सादर केले, जे विश्वनिर्मिती, संरक्षण आणि विनाशाचे नृत्य आहे. काहींसाठी हा दिवस भगवान शिव पृथ्वीवर अवतरतात, विशेषतः त्यांच्या काशी या नगरीत, आणि केवळ देवांमध्येच नव्हे तर मानवांमध्ये आणि साधकांमध्येही आनंद पसरवतात. या दिवशी भक्ती केल्याने आपली सर्व मागील पापे नष्ट होतात आणि मोक्ष मिळतो असे म्हटले जाते. या रात्री जागृत राहिल्याने आध्यात्मिक वाढ होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन विषमुक्त होते आणि हा एक खोलवर वैयक्तिक आणि शुद्ध करणारा अनुभव आहे. आता आपण महाशिवरात्रीनिमित्त शिवलीलामृत पारायण करत असतो. मग अगदी तुम्ही 7 दिवसाचे शिवलीलामृत पारायण करू शकता किंवा अगदी एक दिवसामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी जरी शिवलीलामृत पारायण केले तरी पण चालेल. आता भरपूर वेळा आपल्याला पारायण करणे शक्य होत नाही, घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला बाहेर काही कामासाठी जावं लागतं, अशी अनेक कामे असतात, त्यामुळे आपल्याला पारायण करणे शक्य होत नाही, वेळ मिळत नाही. अशा वेळी अगदी तुम्ही शिवलीलामृत पारायण फक्त श्रवण केलं तरी पण चालेल. अगदी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही शिवलीलामृत पारायण हे मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल किंवा अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत असेल तर आवर्जून पठण करावे. भगवान शंकरांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापांचे क्षालन होऊन सदमार्गाची दिशा मिळते. चौथ्या अध्यायाने शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळते. पाचव्या अध्यायातून आपल्यावर येणारे संकटे हरतील व आपले गतवैभव आपणास पुन्हा प्राप्त होईल. सहाव्या अध्यायाच्या पठणाने स्त्रियांचे अकाली वैधव्य टळेल.
यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होईल. 7व्या अध्यायाच्या पठणाने शिवशंकरांची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल. 8व्या अध्यायाने संकटे आणि शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. 9व्या अध्यायातून पूर्वजन्माची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. 10वा अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दिशा मिळेल. 11व्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मान सन्मान वाढेल. 11व्या अध्यायाला रुद्राध्याय देखील म्हटले जाते. यामुळे आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आपण या दिवशी आवर्जून शिवलीलामृतमधील 11वा अध्याय तरी पठण केलाच पाहिजे. 12व्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशाच्च बाधा नष्ट होईल. 13व्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडलेली कामे मार्गी लागतील. 14व्या अध्यायातून गुरुकृपा लाभेल, यासोबत विद्येची प्राप्ती होईल. शिवलीलामृत 15वा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सफळ संपूर्ण होईल. आता आपण अगदी कधीही शिवलीलामृत पारायण केले तरी पण चालेल. प्रदोष काळामध्ये केले तर अतिउत्तम होईल, पण आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपण हे पारायण नक्की करू शकता. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मनशांती लाभेल आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी येईल. घरामधील दुःख दारिद्र्य गरिबी दूर होण्यास मदत होईल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.